हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार सर, बोला ना.
सर म्हणलं आपण जो अंदाज दिला होता ना तुम्ही 7 ते 9 जुलैचा तंतोतंत खरा ठरला.
हां हां हां. हम्म.
तर आज 11 जुलै पुढील परिस्थिती कशी राहील त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
आज 11 जुलै, जसे मागच्या वेळेस वारे वाहत होते, ठीक आहे. हॅलो.
हा बोला ना सर.
पहिले जसे मागच्या वेळेस वारे वाहत होते म्हटलं 7 तारखेच्या अगोदर, त्या पद्धतीने हे 2-4 दिवस वारे वाहणार आहे, म्हणजे 13 तारखेपर्यंत किंवा 14 तारखेपर्यंत.
हा हा.
याच्यात जो पाऊस पडेल काही काही ठिकाणी तो रिमझिम स्वरूपाचा किंवा काही ठिकाणी चांगल्या देखील स्वरूपाचा पडेल. पण जी 7, 8, 9 ला कंटिन्युटी होती तशी कंटिन्युटी ढगांची राहील, पण पावसाची नाहीये. पाऊस त्यामध्ये काही ठिकाणीच पडेल. तर पुन्हा एकदा चांगला पाऊस पडण्याची तारीख आहे ती 14, 15, 16 आणि 17 या काळामध्ये पुन्हा जसं 6, 7 ला घडलं त्याच्यापेक्षाही चांगली कंडिशन याच्यामध्ये.
14, 15, 16, 17.
हो. आणि याच्या अगोदर आपण कधी नदी नाल्याची भाषा केली नाही, पण चांदणे तुंब किंवा वाहुणी ह्या 16, 17, 18च्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना होऊ शकतो.
म्हणजे जोरदार होऊ शकतो का?
हो, कारण की हे जे 11, 12 आणि 13 जी तारीख आहे याच्यामध्ये वारे असणार आहेत, जोराने वारे वाहतील दुपारपर्यंत 4 वाजेपर्यंत.
हम्म.
पाऊस याच्यामध्ये राहील, झडीसारखं वातावरण राहील आणि कंडिशन अशी राहील की गार वातावरण, अशी थोडी मध्यम, काही ठिकाणी जोरदार देखील सरी पडतील, पण ते विभागानुसार आहेत. आता विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रात वातावरण हलक्या सरींचं किंवा मध्यम पावसाचं. त्यानंतर पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये काही नांदेड असेल, हिंगोली असेल, वर्धा, यवतमाळ जे काही भाग असतील पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे, यामध्ये मोजक्या ठिकाणी जोरदार ते अति जोरदार, तर काही ठिकाणी नुसती रिमझिम त्या भागात राहील. आणि विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये 14 तारखेनंतर पुन्हा एकदा चांगल्या जोरदार पावसाचा वातावरण होणार आहे.
विदर्भ आणि मराठवाड्यात
हम्म हम्म.
14 ते 17.
हो.
ओके. आजची काय परिस्थिती सर? आज कोणत्या जिल्ह्यात आहे?
आजची परिस्थिती पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना म्हणजे नांदेड पासून तर अकोला, यवतमाळ जो भाग आहे इकडे वारे थोडे कमी राहतील इकडे महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये. तर यांच्या भागामध्ये MP लगतचे जो भाग आहे नागपूर वगैरे इकडे चांगला पाऊस असणार आहे. त्यानंतर नाशिकला दुपारनंतर सटकाऱ्यामागे सटकारे राहतील. सोलापूरला सुद्धा काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल, भाग बदलत असणार आहे. जालन्यामध्ये आणि बुलढाण्यामध्ये दोन्ही जिल्ह्यांची सेम कंडिशन असणार आहे. यामध्ये जोरदार सरी पण अशा मोजक्या ठिकाणी भाग बदलत असणार आहे. काही ठिकाणी रिमझिम पाऊस हा बऱ्याच ठिकाणी पडेल. आज थोडा चांगला बदल नांदेडला, लातूरला याही भागात होईल. जालन्यामध्येही बऱ्यापैकी बदल आहे, पण वारे असल्यामुळे जोर जो आहे तो कमी राहील. उद्यापासून आणखीन चित्र बदलते, झडीसारखं वातावरण सर्व जिल्ह्यामध्ये राहणार आहे.
उद्यापासून का?
हो. आणि जवळपास शनिवार ही तारीख संपूर्ण जिल्ह्यासाठी महत्वाची, विशेष म्हणजे खानदेश या भागामध्ये. खरं पाहायला गेलं तर ह्या 2 दिवसात पाऊस आहे पण कमी अधिक प्रमाणात आहे. पण 14, 15 पासून पुढे जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे.
चालतं सर, चालतं.
चालतंय, हो.
धन्यवाद सर.
Thank you.